Jayshri ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज बघा शेवटचा सोमवार आहे आणि आज विशेष म्हणजे बैलपोळा पण आहे. तर बैलपोळ्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि काल रात्री खूप पाऊस पडला बघा. पाऊस पडल्यामुळे सगळीकडे ओलसरपणा आणि सगळीकडे चिखल चिखल झाला आहे. तर चला आज आपण रानात जाऊया, दाखवते सगळं वातावरण कसं झालं आहे ते. चला तर मग बॅक कॅमेराने तुम्हाला दाखवते. सुप्रभात सर्वांना. तर पाऊस खूप काल पडला बघा, थंडी वाजते म्हणून आमची पिल्लं बघा कुत्र्याची सगळे आतमध्ये आहेत. चिमा बघा इथे झोपली आहे. सगळीकडे पावसाने ना ओलं ओलं केलेलं आहे बघा, सगळीकडे ओलसरपणा जाणवत असेल. म्हणजे रात्रभर काय रिमझिम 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 चालूच होती. आपली भेंडीची फुलं बघा चांगले मस्त फुललेत. सगळीकडे तुम्हाला पावसामुळे हिरवळ दिसत असेल. आपल्या भोपळ्याला पण, काशीफळ भोपळ्याला पण फुलं आलेत बघा. हे बघा दिसत असेल तुम्हाला, काशीफळ भोपळ्याला फुल आले. चांगला वेल पसरलाय. अगोदर मी वर चढवला होता, परत मी पसरवून टाकला कारण की खाली चांगला येईल. आणि आपल्या कारल्याला बघा किती छान फुलं आलेत. एक व्हाईट कारला पण आले, इथे पण आले बघा, बारीक बारीक दिसतात आपल्याला. घेवड्याला पण फुलं लागलेत. काळी कोरीला अजून काय, हे काळी कोरीची पानं बघा केवढी मोठी असतात. बेलाच्या पानाला 3 पानं असतात, तशी काळी कोरीला पण 3 पानं असतात. इथे पण बघा चांगले कळ्या लागलेत घेवड्याला. कारले भरपूर आलेत बघा. मिरच्याला पण आपल्या फुलं धरलेत. नवीन गोसाळा लावलाय आणि हे नवीन आहे, म्हणजे जसं आपलं चवळी असते तशीच आहे, पण लांब शेंग असते. इथे पण आपला कारल्याचा वेल छान पसरलाय. इथे वांग बघा, वांग दिसत असेल तुम्हाला. इथे आपला काशीफळ भोपळा बघा मस्त पसरलाय आणि इथे आपल्याला भोपळा लागलेला पण दिसतोय. हे बघा काशीफळ भोपळा लागलाय.
आता हळूहळू हळू फुलं लागायला लागलेत काशीफळ भोपळ्याला. इथे पण आपल्याला काशीफळ भोपळ्याचं फुल दिसतंय. इकडे पण आले काशीफळ भोपळ्याला फुल. वेल चांगलं पसरत चाललंय. ही चवळी आहे. ह्या चवळीला पण बघा तीनच पान आहेत आणि ती नवीन एक लावलेली ती वेगळी आहे. आता ही वेल अशी इथे आपल्याला लावायला लागेल, नाहीतर ती वरती गेले की आपल्याला वरती काढता येत नाहीत ना शेंगा. याला पण आता कळ्या पकडायला लागल्यात बघा चवळीला. हे बघा, याला पण अशा कळ्या पकडायला लागल्यात, फुल यायला लागले बाहेर. शेंगा आल्यावर तुम्हाला दाखवेलच मी. हे जो कारलं आहे ते हिरवं कारलं आहे. इथे पण पावट्याला बघा फुलं आलेत. मग अशी दाखवलं तुम्हाला काशीफळ भोपळा लागलेला. इकडे पण लागला काशीफळ भोपळा. हे बघा, मस्तपैकी आपल्या मिरच्याला पण मिरच्या लागायला लागल्यात बघा. हे बघा, आणि मिरच्याला फुलं पण भरपूर लागलेत. आणि ही करडी आहे ती आपण बियांसाठी पकडलेली, त्याला करडीला फुलं असं असतं बघा करडीचं. इकडे पण मिरची आपली पावसाने चांगली बहरली, अजून त्याला कळ्या लागल्यात, फुलं नाहीत आली. चिगळाची भाजी ऐकली असेल तुम्ही. हे चिगळ कोणीतरी दिलं होतं मला, तर त्याला मुळ्या होत्या म्हणून मी हे जमिनीवर टाकले, तर चांगलं पसरलं आहे बघा. की आपल्याला नेक्स्ट टाईम चिगळाची भाजी घरच्या घरी मिळेल. इथे आपण हादगा लावला आहे. इथे नवीन रोप तयार केलं होतं वांग्याचं, ते लावलं आहे. इथे पण बघा मिरची छान भरली आहे. इथे दोन रोपं मी झेंडूचे लावलेत कुंडीमध्ये, जेणेकरून मला गौराईच्या वेळेस ते पुढे ठेवता येईल. कळ्या लागल्यात त्याला बघा, आता छोट्या छोट्या कळ्या लागल्यात. आणि तिकडे रानात जे झेंडूची रोपं आहेत त्याला आता फुलं यायला लागलेत. इथे टोमॅटोचे रोपं मी तयार केलेत, वांग्याचे रोपं तयार केलेत. इथे आपण बेलाचे रोपं तयार केलेत. रोपं तयार केले लावायला आपल्याला बरे पडतात. टोमॅटोला बघा, टोमॅटो पण लागलेत, मस्त टोमॅटो लागलेत आणि प्युअर ऑर्गॅनिक आहे, बिलकुल आपण याला केमिकल वापरलेलं नाही. इथे बघा हा पावटा, याला शेंगा येऊन गेल्यात, परत फुलं यायला लागलेत. इथे कारलं पण आहे आणि हे कारलं जे आहे ते हिरवं आहे, आपण बघू शकता. बघ हे कारलं.
इथे पण मिरच्या चांगल्या भरायला लागल्यात. ह्या मिरच्या ज्या आहेत त्या आपल्याला खाली लटकताना नाही दिसत, ह्या उलट्या येतात मिरच्या. म्हणजे देठ खाली असतो आणि मिरची टोक जे खालचं आहे ते वर असतं. हे भेंडीचं फूल, हे लिलीचं फूल आहे आणि हे करडीचं, हे आत्ता आलंय आणि हे पकल्यावरती असं दिसतं लालसर. तर चला, पाऊस किती पडलाय ते दाखवते तुम्हाला. रात्रभर म्हणजे रिमझिम रिमझिम चालू होते. आणि इथे आपला दुधी भोपळा आहे, दुधी भोपळ्याला पण कळ्या आल्यात. आता आतमध्ये कुठं भोपळा लागला असेल. हे बघा, इथे फुल आहे दुधी भोपळ्याचं. आता छोटे छोटे भोपळे लागले असतील आतमध्ये, पण मी काय बघत नाही. आता इथं सगळं पानं काढा लागते. आणि इथे पण कारले आहेत बघा, हे आपोआप असेच पडून आलेत बघा. इथे कारलं आलेलं दिसत असेल तुम्हाला. म्हणजे इथे आम्ही शेणखत टाकतो शेळ्यांचं आणि आमच्या कल्याणीचं. हे बघा, इथे दिसत असेल तुम्हाला सगळं. आणि तिथे त्या उकिरड्यातच आले ते, आणि त्यामुळे त्याला खत भरपूर मिळते. इथे बघा, रस्त्याला सगळं पाणी पाणी झाले, म्हणजे रिमझिम पाऊस चालू होता. पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला ऐकू येत असेल बघा. मी शांत बसते, मग तुम्हाला पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येईल. तर बघा, हे पाणी पार करून आपण अलीकडे आलोय. इथे रस्त्यामध्ये बघा गोगलगाय. बघा लांब होती, हात लावला की तिने आकुंचन केलं स्वतःला. किती लांब होती ती, लगेच स्वतःला आकसून घेतलं. चला तर जाऊ द्या, तिचं तिथे काम करते. पक्ष्यांचा किलबिलाट तुम्हाला बघा ऐकू येत असेल. मस्तपैकी आपल्या शेवग्याला फुलं आलेत, आता शेंगा पण लागते.
झेंडूला बघा आता आपल्या फुलं यायला लागलेत. मुक्त संचारपणे पक्षी बघा कसा फिरतोय, कोणाचं बंधन नाही काही नाही. आकाशामध्ये उडण्यासाठी त्याला त्याचे पंख मजबूत आहेत. इथे बघा पावसामुळे पूर्णपणे बोराचं झाड जे आहे ते भरलंय चांगलं. पावसाची रिमझिम अजून चालूच आहे. बघा आपली मका मस्त पावसाने आली. बघा मशीननी लावली होती, मस्तपैकी सगळीकडे आली. परत सुरू झालाय. रात्रभर तर रिमझिम चालूच होती, आता परत सुरू झालाय रिमझिम रिमझिम. टिपके पडलेले तुम्हाला दिसतात का माहीत नाही, पण चालू आहे रिमझिम रिमझिम. पाण्यामध्ये पडलेले तुम्हाला टिपके दाखवते, आवाज पण येत असेल. हे बघा पाण्यामध्ये टिपके पडलेत पावसाचे. बारीक चालू आहे, म्हणजे एवढा जोरदार अजून आला नाही, सॉरी. चला लवकर घरी जायला लागेल आपल्याला, पाऊस चांगलाच जोर धरायला लागलाय.
तर पूर्ण वातावरण पाऊसमय झालेलं आहे. पाऊस पडला की काही जणांना चला गरमागरम भजी खाऊया. आमच्या घरात तर फरमाईश करतात असे, यश, त्याचे पप्पा, सगळेच. आता बघा पावसाने मला काय चालता येणार नाही, पाण्यातूनच जायला लागेल मला. सगळा चिखल लागलाय. पाऊस ना रानातील गवतच काढू देत नाहीये. सारखं त्याचं काढायचं सुकायचं म्हटलं की लगेच आलाच पाऊस. आता गुजरातला बघा पाऊस पडला. गुजरातला पाऊस पडला की 4-5 दिवसांनी आपल्याकडे येतोच आहे. आणि सांगितलं होतं की 1 तारखेपासून पाऊस येईल, तर तसंच झालं. तर चला आता हे आपल्याला छोटीशी नदी पार करायची. नदी नाही म्हणता येणार, रस्त्यावरचं पाणी आहे, पण मी आपला असाच मस्ती मजाक. चला पाण्यातनं जावं लागतंय. इकडून गेले असते पण इकडून घसरते वरून, म्हणून त्यापेक्षा पाण्यातून गेलेलं बरं. थोडंसं आता इकडं आले बघा, इकडं शेवळा पण साठले, शेवळा आले, त्यामुळं भीती वाटते घसरायची. पाय दबून धरायला लागतोय तरच चालता येते. नेहमी माझ्या मागे चिमा असते, हे असते, पण पावसामुळं ते काय बाहेर पडले नाहीत बघा. पण मी तुम्हाला पावसाचं सगळं वातावरण दाखवायचं होतं म्हणून बाहेर आले, रेनकोट घालून आले. बघा आपल्या शेवग्याला फुलं गच्च भरलेत घराजवळच्या, तिकडे रानात पण आहेत. सीताफळाचं झाड मस्त भरले, यावेळेस आपल्याला छान सीताफळ खायला मिळतील. आणि इथे शोपीस जे आहे तो मोराच्या पिसाऱ्यासारखा मस्त भरलाय बघा. तर चला ब्लॉगचा इथेच एंड करते. कसे सर्व मजेत आहेत ना? तर जयश्री ब्लॉगला नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. चला तर बाय.